नमस्कार मैत्रिणी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर बघा, आज मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे मैत्रिणी अगदी दुपारी. तर दुपारच्या आपल्या गाया कशा निवांत बसलेल्या आहे ते. तर आमची सगळ्यात त्याकडची आहे झाकी, मधली आहे झिंगी आणि त्यानंतर तीन नंबरची आमची सर्या. तर आमची सर्या गाय देखील सगळे आरामात खाऊन पिऊन निवांत बसलेले आहे ते. आणि आमची सर्या गायला झालेलं आहे एक छोटंसं पीठ, इकडं बघू शकताय. इकडं बघ पिल्लू. तर बघा असं छान छान वासरू झालेलं आहे, कसं बघतंय मस्तपैकी. तर काल हे आमचं बछडा झालेला आहे मस्तपैकी. तर आमची गाय वेली आहे काल आणि छान छान असं मस्तपैकी आपलं वासरू झालेलं आहे. आणि गाय वेल्यानंतर मैत्रिणींनो सगळ्यांना माहिती आहे अगदी कवळं दूध असतं. तर त्या कवळ्या दुधाच्या मला बनवायच्या आहे ते वड्या, कारण वड्या हे कवळ्या दुधामध्ये कॅल्शियम जास्त असतं आणि त्या त्या दुधाच्या वड्या एकदम खाल्लेल्या आपल्या शरीरासाठी खूप छान असतं मैत्रिणींनो. असंच आपल्या कवळ्या दुधाच्या वड्या बनवायच्या आहे. तर चला आता आपण जाऊया किचनकडे आणि मग आता मी कवळ्या दुधाच्या वड्या कशा बनवते ते बघूया. तर मैत्रिणींनो, मी आलेले आहे आपल्या किचनमध्ये आणि आपल्याला बनवायचे आहे ते वड्या. तर हे बघा, हे कवळं दूध आहे. तर पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी ना मैत्रिणी चिकाचं दूध असतं. तर पहिल्या दिवशी ना एकदम पिवळं दूध निघतं आणि दुसऱ्या दिवशी हे असं जरा कमी पिवळटपणा आहे. तर चिका एकदम घट्ट असतो ना, म्हणून मी पहिल्या दिवसाच्या काय मैत्रिणी वड्या करत नाहीये पहिल्या दुधाच्या चिकाच्या. तर आज दुसऱ्या दिवसाच्या चिकाच्या वड्या करतोय. तर आता दूध कधीही पण असं एकदम निरं दूध कधीच तापाय ठेवायचं नाही. आपली एक म्हण आहे का निरं दूध तापाय ठेवले आपल्या गायची का जळतीये म्हणून. बघा मैत्रिणी, मी गल्लासात मध्ये पाणी घेतलंय आणि अगदी थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकून घेतलंय, अगदी आपलं अर्ध ग्लास. आणि हे बघा, ही आहे साखर. ही एक वाटी साखर मी आता ह्या टोपामध्ये टाकून घेते. आणि बघा आपलं सगळं हे मिश्रण टोपातलं एक जीव करायचं आहे असं, म्हणजे साखर विरघळली पाहिजे. हे बघा छान असं इथे चाललेलं आहे आता माझ्या कवळ्या दुधाच्या वड्या बनवायचं काम. आपण ही साखर अशी एकदम हलून हलून पूर्ण विरघळून घेणार आहे मैत्रिणींनो. आणि त्यानंतर काय करणार आहे मी, तर हे बघा इथे एका टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी मी आता आपल्या ह्या शेगडीवरती इथे ठेवणार आहे उकळायला. आणि उकळून पाणी उकळून झालं, पाण्याला चांगली वाफ आली का मग हा टोप मी त्याच्यामध्ये ठेवणार आहे मैत्रिणींनो. आणि छान असा आता आपल्या वड्या होतील, कारण वाफ दाबली का एकदा मग वड्या आपल्या छानपैकी होतात ते. तर आम्ही गावाकडं अशाच पद्धतीने वड्या करतो मैत्रिणींनो. काही जण कुकरमध्ये पण करतात, परंतु मी तर काय कुकरमध्ये करत नाहीये. मी आपल्या अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशाच टाईपच्या वड्या करते. तर आता मी जरा आपला गॅस पेटून घेते, कारण आता पाण्याला जरा उकळी येऊन देऊ आपण आणि मग टोप त्यामध्ये ठेवणार आहे.
तर मैत्रिणी आपल्या बघा साखर टाकलेली पूर्ण विरघळलेली आहे. आता मी हा छोटासा टोप दुधावाला ठेवणार आहे मोठ्या टोपात, कारण त्याच्यात आपण घेतलेलं आहे पाणी आणि पाण्याला छान अशी आता उकळी येईल. एकदा गरम थोडंसं झालेलं आहे पाणी, बघू शकता मैत्रिणी अशा पद्धतीने केलेलं आहे. खाली पाणी आहे आणि हा टोप याच्यामध्ये ठेवलेला आहे आणि आता जरा झाकणी ठेवून देणार आहे. अशी एकदम वाफ दाबली का आपली दहा मिनिटांमध्ये अगदी वड्या तयार होणार आहे ते. जरा दहा मिनिटांनी आपण उचकून पाहू आपल्या वड्या कशा होतात ते. तर मैत्रिणी आपण बघू आपल्या वड्या कशा झाल्या ते. हे बघा ह्या टोपामध्ये झाकण ठेवून मी वाफ दाबून ठेवलेली आहे. बघा बघू शकताय वाफा चाललेल्या आहेत आणि आपली वडी एकदम छान अशी झालेली आहे. आता ही जरा थंड करून घ्यायची खाली काढून आणि त्यानंतर आपण आता आहे ना वड्या कापून घेणार आहे. तर आता हा ह्याच्यातनं टोप बाहेर काढायचा आहे ह्या टोपामधून. गरम आहे मैत्रिणींनो. हे बघा आता हा टोप मी आता असा साईडला काढून घेतलेला आहे आणि जरा थंड पडून दिल्यावरती ह्या वड्या आपण कट करून घेणार आहे. जरा वेळ आता थंड पडून देऊ. तर हे बघा मैत्रिणी बघू शकता एका ताटामध्ये मी अगदी ह्या वड्या काढून घेतल्या ते आणि आता बऱ्यापैकी आपल्या वड्या थंड झाल्यात आणि आपल्याला जसा आकार द्यायचा आहे त्या पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. हे बघा आपण त्रिकोणी पद्धतीच्या कापू शकतो, चौकोनी, कशा पण शंकरपाळीच्या आकाराच्या. तर अशा पद्धतीने हे बघा छान आपली ही वडी झालेली आहे. बघू शकता इकडं असा मध्ये काप द्यायचा मैत्रिणी. हे बघा छान छान वड्या बनल्या ते आपल्या किती मस्त मस्त. तर मी सगळ्या अशा आता कट करून घेते मैत्रिणी वड्या पटपट. तर झटपट आपल्या अशा कॅल्शियमयुक्त वड्या आपल्याला खायला मिळतात ते, कारण ह्या कवळ्या दुधाच्या वड्या केल्या जातात. ज्याच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे तर अशाने ह्या वड्या खायच्या, कारण कॅल्शियमची कमतरता असल्यावर ह्या वड्या खाल्ल्याने अगदी शरीरात आपलं जास्त प्रमाणात कॅल्शियम वाढतं. अशा छान अशा वड्या झालेल्या आहेत ते मैत्रिणींनो, बघू शकताय अशा पद्धतीने छान अशा वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत ते. कशा वाटल्या आपल्या कवळ्या दुधाच्या वड्या? कुणा कुणाला आवडतात मैत्रिणी सांगा असल्या वड्या. तर छानपैकी वड्या केलेल्या आहेत ते मैत्रिणी, कुणा कुणाला असल्या वड्या आवडतात ते सगळ्यांनी एकदा सांगा नक्कीच. तर कसा वाटला आपला कवळ्या दुधाच्या वड्यांचा व्हिडिओ? जर आपल्या ह्या वड्या सगळ्यांना आवडल्या असतील तर आपल्या चॅनलला एक लाईक करा नक्की, आणि आपण जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय मैत्रिणींनो, अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत आपण भेटूयात. तर सगळ्यांना पुन्हा एकदा बाय बाय.